नमस्कार, माझे नाव नंदनी रंद्रा वडवी, इयत्ता चौथी, गाव काकरपाडा. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान व ग्रामपंचायत ढोंग आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी माझ्या आवडता क्रांतिकारक ह्या विषयावर विचार मांडणार आहे. तरी आपण सर्वांनी शांतपणे ऐकावे नम्र विनंती. आमच्या वीरांची ध्येय विशाल, यांनीच दिला आम्हाला धीर. माझे आवडते क्रांतिकारक टंट्या भील. भारताचे रॉबिनहुड, ब्रिटिश सत्तेला अकरा वर्ष सडोक पडो करणारे क्रांतिकारक जननायक टंट्या भील यांना अभिवादन करते. त्याचा जन्म सव्वीस जानेवारी अठराशे बेचाळीस रोजी नागपूर राज्यात निमार जिल्ह्यातील पांधना गावात झाले. ते एक स्वतंत्र सैनिक होते.
त्यानिमित्ताने माहिती होते, वाचन करतात.
ते वीर होते. टंट्या भील इंग्रज सरकारचा खजिना लुटायचे आणि गरीब व गरजू लोकांमध्ये वाटायचे. आदिवासी समाजाचे नायक होते. इंग्रज त्याला पकडण्यासाठी बक्षीस ठेवले होते. त्याची फसवणूक करून त्याला इंग्रजांनी पकडले व फाशी दिली. टंट्या भील यांनी आदिवासी समाजासाठी, देशासाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना मी शतशः नमन करते. माझे एक सांगणं आहे, आपण आपल्या समाजाची समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय प्रगती होण्यास प्रगती होण्यासाठी खूप खूप शिक्षण, उच्च शिक्षण द्यावे. एवढे बोलून मी मी माझे भाषण संपवते. जय आदिवासी. धन्यवाद.
खूप खूप छान.